मित्रो नमस्कार, मी प्रदीप एकनाथ खिल्लारे आपलं सहर्ष स्वागत करतो प्रश्न मातंगाचा लढा कायद्याचा ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण या प्लॅटफॉर्मवरती मेहकर जिल्हा बुलढाणा येथील मातंग समाजाच्या विविध मागण्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्र हो, मेहकर येथील स्थानिक इमामबाडा येथे श्री मांगीर बाबा यांचा असलेला विग्रह त्याचे माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तथा महाराष्ट्र शासनाच्या दोन शासन निर्णयाप्रमाणे झालेले नियमितीकरण तथा त्या विग्रहाची सततची होणारी विटंबना, त्याच्याकडे असलेले प्रशासनाचे दुर्लक्ष याबाबत आज आपण बोलणार आहोत. मित्र हो, साल दोन हजार सहा साली माननीय सर्वोच्च न्यायालयात अनधिकृत धार्मिक स्थळाबद्दल एक जनहित याचिका दाखल झाली होती. त्या जनहित याचिकेच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने petition for leave to civil जिचा अपील क्रमांक पंच्याऐंशी एकोणीस ऑब्लिक दोन हजार सहा प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनास असे निर्देश दिले होते की ज्या अनधिकृत धार्मिक स्थळाचे बांधकाम झालेले आहे त्याचे निष्कासन करावे, ते नियमित करावे किंवा स्थलांतरित करावे, त्याबद्दल एक कालबद्ध कृती कार्यक्रम आपण करावा असे निर्देश एकोणतीस नऊ दोन हजार नऊ साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनास दिले होते. तथा अनधिकृत धार्मिक स्थळाबद्दल माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल जनहित याचिका क्रमांक एकशे चार ऑब्लिक दोन हजार दहा सोसायटी फॉर फास्ट जस्टिसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी निर्णय देखील दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने अनधिकृत धार्मिक स्थळ या विषयाच्या अनुषंगाने दिनांक पाच मे दोन हजार अकरा रोजी तथा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार सोळा ह्या साली दोन शासन निर्णय घेतलेले आहेत. ही शासन निर्णय घेऊन महाराष्ट्र शासनाने साल दोन हजार सोळा साली निर्णय घेऊन महाराष्ट्रातील जी अनधिकृत धार्मिक स्थळे आहेत ती निष्कासित करणे, नियमित करणे किंवा स्थलांतरित करणे हा कालबद्ध कृती कार्यक्रम महाराष्ट्र राज्यभर राबवला होता. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातील अनधिकृत धार्मिक स्थळाची संख्या ही पंधराशे नव्याण्णव एवढी होती. त्यापैकी पंधराशे अठ्ठेचाळीस धार्मिक स्थळे हे नियमित करण्यात आले, बावीस धार्मिक स्थळे हे निष्कासित करण्यात आले तथा एकोणतीस धार्मिक स्थळे हे स्थलांतरित करण्यात आले. त्यापैकी एक आहे आपला इमामबाडा येथील मांगीर बाबाचा विग्रह. हा विग्रह नियमित नियमित करण्यासाठी शासनाच्या काही कडक अशा टर्म्स अँड कंडिशन होत्या, जसे की पोलीस प्रशासनाचा, वाहतूक तथा कायदा सुव्यवस्था आणि लोकमान्यतेबाबतचा अहवाल, विकास नियंत्रण नियमावली, विकास आराखडा इत्यादी बाबत नगर परिषद मेहकरचा अहवाल देखील मागवण्यात आला होता.
हे दोन्ही अहवाल मांगीर बाबाचा विग्रह नियमित करण्यास अनुकूल होते, म्हणूनच मांगीर बाबाचा विग्रह हा नियमाकुल करण्यात आलेला आहे. एवढे असून सुद्धा प्रशासन मांगीर बाबाच्या विग्रहाकडे कोणत्याच प्रकारे लक्ष देत नाही तथा मांगीर बाबाची होणारी विटंबना थांबवण्यास कोणताच प्रयत्न करत नाही. एवढेच नसून नगर परिषद मेहकरने रोडच्या झालेल्या बांधकामामध्ये मांगीर बाबाचा विग्रह अक्षरशः दाबून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. स्थानिक लोक मांगीर बाबाच्या विग्रहाला लागून लोटगाडा लावतात, त्यावरती विविध वस्तूची विक्री करतात. त्या विक्रेत्याचे ग्राहकाचे पाय आमच्या मांगीर बाबाच्या विग्रहाला लागून त्याची सतत विटंबना होते, त्याचे पावित्र्य भंग होते. हा सदर सर्व प्रकार आम्ही मेहकर नगर परिषदेच्या लक्षात सुद्धा आणून दिलेला आहे. त्याची विटंबना थांबावी या संदर्भात आम्ही नगर परिषदेला विनंती सुद्धा केली आहे, लेखी स्वरूपाचे पत्र सुद्धा दिलेले आहे तथा आम्हाला चौथरा बांधण्याची परवानगी द्यावी असा अर्ज सुद्धा मेहकर नगर परिषदेकडे केलेला आहे. परंतु मेहकर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आमच्या ह्या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष करीत आहे. तरी माझी माननीय मुख्याधिकारी नगर परिषद मेहकर तथा बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री साहेब यांना विनंती आहे की मांगीर बाबाचा प्रश्न हा मातंग समाज बांधवांसाठी जिव्हाळ्याचा, अस्मितेचा आहे. तरी मेहकर येथील इमामबाड्याच्या इमामबाड्यावरती मांगीर बाबाचा असलेल्या विग्रहाची सततची होणारी विटंबना थांबवावी, मांगीर बाबाचा चौथरा बांधून देण्यात यावा ही विनंती तथा माझी माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की माझा व्हिडिओ बघून आपण सोशल मीडियावरती भावनेच्या भरात कोणतीही अनावश्यक पोस्ट करू नये तथा युवकांनी कायदा व सुव्यवस्थेला बाधा होईल असे कोणतेच वर्तन करू नये ही विनंती. वंदे मातरम. जय हिंद, जय लहुजी.